नमस्कार. आजच्या ह्या जगविख्यात पुस्तकातून शाश्वत स्वराज्याची रहस्य या सिरीजमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपला सातवा भाग आहे. आत्तापर्यंत आपण सहा भाग केलेत आणि त्यातनं तुमचा खूपच जबरदस्त रिस्पॉन्स आलाय. सुरुवात करण्याआधी आपण सहाव्या भागाचा रिकॅप करूया. ओके, सहाव्या भागात आपण तीन महत्त्वाच्या गोष्टींवर बोललो, रिसेट, रिफोकस आणि राईज. आणि ही प्रिन्सिपल्स आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेली. पहिला principle number twenty seven, okay, complete the past to embrace your future. त्याच्यानंतर आपण फीडबॅकचा वापर करून आपली प्रगती कशी करायची त्याच्यावर बोललेलो. कमिट टू कॉन्स्टंट इम्प्रूव्हमेंट, सातत्याने वन पर्सेंट इम्प्रूव्हमेंट देखील आपल्याला कसं पुढे घेऊन जाऊ शकते त्याच्यावर आपण बोललेलो. आणि मग आपण you know manage time like pro हे प्रिन्सिपल बघितलेलं. आणि सगळ्यात शेवटी आपण नाही बोलून आपल्या वेळेला कसं गार्ड करू शकतो ह्याच्याबद्दल आपण गेल्या भागात बोललेलो. येस, तुमच्यापैकी जर काही जणांनी हा भाग अजून बघितलेला नसेल तर माय रिक्वेस्ट वुड बी, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि हा एपिसोड बघून घ्या. त्यातनं तुम्हाला खूप जबरदस्त इन्साइट्स मिळतील. पण आत्ता आपण पुढच्या भागाला सुरुवात करूया. Yes, if you are ready just say I am ready. आणि आपण ह्या आजच्या भागाला एपिसोड सेवनला सुरुवात करूया, which is all about system strength and inner alignment. Okay, खूप महत्त्वाचे भाग आहेत हे आणि जशी मी प्रिन्सिपल्स डिस्कस करीन तशी तुम्हाला जबरदस्त क्लॅरिटी येईल. ओके, ही पाच प्रिन्सिपल्स आपल्याला गाईड करतील की कशा प्रकारे आपण आपले बिलीफ रिसेट करू शकतो, आपण सक्सेसला अट्रॅक्ट करू शकतो आणि मग ग्राउंडेड राहून एक पॉवरफुल एंटरप्रेन्योर कसं बनू शकतो ह्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. येस, सो पुढे जाऊया. ओके, आजचं जे पहिलं प्रिन्सिपल आहे, principle number thirty two, that is all about developing a positive money mindset. Yes, बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की माझे सगळे प्रॉब्लेम माझ्याकडे पैसे नाहीत त्याच्यामुळे आहे, पण पैशाच्या आधी तुमचा पैशाबद्दलची जी मानसिकता आहे ती जास्त महत्त्वाची आहे असं लेखक इथे म्हणतो. आणि त्यात तो सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला सांगतो की scarcity blocks growth, abundance accelerates it. Okay, म्हणजे जेवढा वेळ तुम्ही तुमच्या आयुष्यात कमतरता काय आहे, माझ्याकडे काय नाही आहे, कशामुळे माझी प्रगती अडकली आहे, ह्या गोष्टींचा जेवढा तुम्ही जास्त विचार करत राहणार तेवढी तुमची प्रगती खुंटणार. आणि जसंच तुम्ही तुमच्याकडे मुबलक प्रमाणात असलेल्या गोष्टींचा विचार करायला सुरुवात करणार तसं तुम्ही ऑटोमॅटिकली आपल्या आयुष्यात सुबत्ता अट्रॅक्ट करायला लागाल असं लेखक इथे म्हणतोय. ओके, लेखक म्हणतो सी मनी ॲज सेवा अँड रिस्पॉन्सिबिलिटी. किती जबरदस्त अप्रोच आहे बघा. ओके, लेखक म्हणतोय आपल्याला की तुम्हाला पैशाकडे तुम्हाला जगाची सेवा करण्यासाठी किंवा जगाला जास्त चांगलं बनवण्यासाठी दिलेलं एक हत्यार आहे असं तुम्हाला पैशाकडे बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैसा ज्यांच्याकडे येतो ती जबाबदारी असते, कारण हे जग आणखीन सुंदर करण्याचं जे ईश्वराचे काम आहे ते त्याच्या माध्यमातून तुम्ही करणार आहात आणि म्हणून त्याला तुम्हाला ॲज अ रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ट्रीट करायचं आहे असं लेखक इथे म्हणतोय. आणि शेवटी तो म्हणतो की replace your negative beliefs with empowering ones. Okay, so बऱ्याच वेळेला ना आपल्याला लक्षातच येत नाही, लहानपणापासून आपल्या आजूबाजूचे आपल्याशी जे बोलतात तसे आपले पैशाबद्दलचे बिलीफ डेव्हलप व्हायला लागतात. ओके, पैसे काय झाडावर लागतात काय, तुला मी टाटा बिर्ला दिसतोय का, किंवा पैसे कमवण्यासाठी प्रचंड मेहनत करायला लागते, किंवा कोणाला तरी फसवूनच मोठा पैसा कमवला जातो, योग्य मार्गाने पैसे कमवले जात नाहीत, असे कळत न कळत ना बिलीफ आपल्या आतमध्ये इन्स्टॉल केले जातात. आता तुम्ही तुमचे बिलीफ चेक करा की तुम्हाला असे कोणते पैशाचे बिलीफ आहेत जे कळत न कळत तुमच्या आतमध्ये इन्स्टॉल झालेत आणि त्याच्यामुळे तुम्ही पैशाकडे बघण्याचा जो तुमचा दृष्टिकोन आहे तो मुबलकतेपेक्षा, अबंडन्सपेक्षा स्केर्सिटी सारखाच आहे असं लेखक म्हणतो. ओके, आणि मग तो आपल्याला एक गोष्ट आठवण करून देतो. लेखक म्हणतो की महाराजांनी कधीच ओके पैशाला प्रॉब्लेम म्हणून बघितलेलं नाही किंवा स्केर्सिटी म्हणून बघितलेलं नाही, तर त्याच्या मदतीने माझं मी स्वराज्य बिल्ड करू शकेन हाच विचार त्यांनी नेहमी डोक्यात ठेवला. सो तुमच्यासाठी आजचे ॲक्शनेबल पॉईंट काय आहे या प्रिन्सिपलला धरून तुमचे तीन ओल्ड मनी बिलीफ आयडेंटिफाय करा. असे कोणते तुमचे विश्वास आहेत ज्याच्यामुळे तुम्ही पैशाला दूर सारताय ते आयडेंटिफाय करा आणि तीन नवीन एम्पॉवरिंग बिलीफ निर्माण करण्याचा प्रयत्न करा. Okay, powerful. मला बऱ्याच वेळेला ना पैसे मागायला खूप अडचण व्हायची. ओके, म्हणजे आत्ता आत्तापर्यंत जेव्हा पण मला ट्रेनिंगसाठी विचारणा व्हायची आणि तेव्हा मला ते सांगायचे की किती पैसे घेणार, आणि तेव्हा मी म्हणायचो तुम्हाला वाटेल ते द्या. ओके, आणि कितीतरी वेळा तर मी फ्रीमध्ये पण ट्रेनिंग केलेले आहेत. पण ज्या वेळेला मी एक अमाऊंट सांगायला लागलो त्यावेळी तिकडनं होणारी तयारी, मला सिरियसली किती घेतलं जातं, आणि जेव्हा तुम्ही त्या प्रकारचा रिसोर्स घेऊन येता तेव्हा त्याला कशा प्रकारे you know treat केलं पाहिजे किंवा त्याच्याकडनं मॅक्सिमम कसं घेतलं पाहिजे, ट्रेनिंग अटेंड करण्याचं सिरियसनेस कसा वाढतो, या सगळ्या गोष्टी बघितल्या. तेव्हा मी हल्ली सरळ समोरना सांगतो की दिस is the amount आणि त्याचा रेसिप्रोकेशन मी अनुभवायला सुरुवात केली. ओके, सो तुम्ही तुमचे बिलीफ बदला, I am sure तुम्हाला त्याचा फायदा होईल. Okay, fantastic. पुढच्या लॉकडे जाऊया. Okay, law number thirty three, आणि हा म्हणतो master the law of attraction. Okay, I am sure आपल्या सगळ्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शन ऐकलेलाच आहे, त्याला थोडक्यात आपण आज you know परत एकदा समजून घेऊया. हा लॉ म्हणतो की align your thoughts, emotions and actions. Okay, जोपर्यंत तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती हे अलाइनमेंटमध्ये येत नाही तोपर्यंत तुम्ही योग्य गोष्टींना स्वतःच्या आयुष्यात आकर्षित करू शकत नाही. ओके, आपण कळत न कळत त्याच गोष्टींना आपल्याकडे आकर्षित करत असतो ज्याच्या व्हायब्रेशनवर आपण व्हायब्रेट करत असतो. ओके, म्हणून लेखक म्हणतो की सगळ्यात पहिला तुम्हाला काय करायचंय, तर तुम्हाला असं व्हिज्युअलाइज करायचंय की तुमचा बिझनेस पाच कोटीचा आहे आणि मग तुमचं आयुष्य कसं आहे. रोज तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन मिनिटं ह्याच्यावर काम करायचंय आणि मग तुम्ही मॅजिक बघा. Okay, speak and act in alignment with your vision. Okay, तुम्हाला सगळ्यात आधी तुमची जी विजन आहे त्या विजनच्या अलाइनमेंटमध्ये बोललं गेलं पाहिजे, तेच अनुभवलं पाहिजे, तरच त्या गोष्टी तुम्ही स्वतःकडे आकर्षित करायला सुरुवात कराल असं लेखक इथे म्हणतोय. ओके, सो आपण जेव्हा महाराजांबद्दल विचार करतो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला खूप क्लिअरली दिसतात. संकल्प स्वराज्याचा, मग सातत्याने अभ्यास, मी जे साध्य करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यावर श्रद्धा, आणि म्हणूनच स्वराज्याचं मॅनिफेस्टेशन, स्वराज्याला अस्तित्वात उतरवण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. मग आपल्यासाठी ॲक्शनेबल काय आहे, तर आपल्याला आपल्याला आपला आयडियल बिझनेस व्हिज्युअलाइज करायचा आहे आणि दर रोज सकाळी कमीत कमी पाच मिनिटं माझं आयुष्य कसं असेल, जर you know मी एक कोटीचा, दोन कोटीचा, पाच कोटीचा बिझनेस करतोय तर माझं ऑफिस कसे असेल, माझी टीम कशी असेल, माझे ग्राहक कसे असतील, ह्याचा आनंदाने, चांगल्या इमोशनने रोज थोडा वेळ त्याला मनात व्हिज्युअलाइज करायला सुरुवात करायचं आहे. आणि मग तुम्ही बघा, जेव्हा तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती अलाइनमेंटमध्ये यायला लागते तेव्हा आयुष्यात मॅजिक कशा प्रकारे व्हायला लागते. Yes, powerful, super, wonderful. पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, प्रिन्सिपल नंबर थर्टी फोर. आणि हे प्रिन्सिपल खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगतं की face what isn't working. जे काम करत नाही त्याला सामोरं जा. ओके, खूप खूप महत्त्वाचं. Confront weak areas in your business. तुमच्या एरिया आयुष्यामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये कोणते एरियाज वीक आहेत तुम्हाला वाटतंय? ओके, तुमची प्रोडक्ट अजून सुधारणा होऊ शकते असं तुम्हाला वाटतंय का? लोक पाहिजेत तशी नाही आहेत का? किंवा ज्या प्रोसेसेस तुम्ही एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करताय तिथे काही वीकनेस आहे का? ते समजून घ्या. ओके, लेखक म्हणतो the moment तुम्ही हे प्रॉब्लेम्स फिक्स कराल, हे बॉटलनेक काढून टाकाल, ऑटोमॅटिकली मोमेंटम यायला लागेल आणि तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळेल. आणि एक वॉर्निंग पण आपल्याला तो देतो, तो म्हणतो की जर तुम्ही ह्या गोष्टी फिक्स करायला डिले केलात, ओके, तर कदाचित पुढे जाऊन तुम्हाला त्याची दुप्पट किंमत पे करायला लागेल. विचार करून बघा. ओके, आपण ज्या गोष्टी टाळत राहतो पुढे जाऊन आपल्याला त्याची दुप्पट किंमत द्यायला लागते. Okay, very very powerful, super. So आपल्यासाठी काय मेसेज त्यांनी दिलाय? तो म्हणतोय की महाराजांनी नेहमी हे जे प्रॉब्लेम होते, ह्या ज्या त्रुटी होत्या त्याच्याकडे खूप सकारात्मक रीतीने बदललं आणि त्याचं रूपांतर स्ट्रेंथमध्ये केलं, म्हणून जबरदस्त रीतीने ते सगळ्या गोष्टी वाढवू शकले. मग तुम्हाला काय करायचंय? You have to write down three things which are not working. तुमच्या आयुष्यात ज्या तीन गोष्टी काम करत नाहीत त्या तुम्हाला लिहायच्या आहेत आणि त्याच्यावर या आठवड्याला ॲक्शन घ्यायला सुरुवात करायची आहे. मग पीपल, प्रोसेस आणि प्रोडक्ट ह्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी चालत नाही आहेत त्या आयडेंटिफाय करा आणि त्याच्यावर ॲक्शन घ्यायला सुरुवात करा. Yes, powerful. Let's move to the next principle of today. आणि ते प्रिन्सिपल म्हणतंय embrace the power of networking. Very very powerful. Okay, build genuine connections that support growth. Okay, आजपासून पाय पाच वर्षानंतर आपण कुठे असणार हे दोनच गोष्टींवर अवलंबून आहे. आपण कोणती पुस्तकं वाचतो आणि कोणाबरोबर राहतो. आणि जेव्हा तुम्ही योग्य नेटवर्क्स डेव्हलप करायला लागता, अचानक ती लोकं तुम्हाला योग्य दिशेने पुल करायला किंवा खेचायला सुरुवात करतात. Okay, networking opens unseen doors. तुम्ही जे दरवाजे बघितलेले नाहीत, तुम्ही जे मार्ग बघितलेले नाहीत बघितलेले नाहीत ते सगळे योग्य लोकांच्या नेटवर्किंगमुळे ओपन व्हायला लागतात. आणि सगळ्यात शेवटी लेखक म्हणतो network will build net worth. Okay, बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की काम करून तुम्ही फार मोठं एम्पायर उभी कराल, पण जेवढं तुमचं नेटवर्क जबरदस्त तेवढं जबरदस्त तुम्ही तुमची नेटवर्थ वाढवू शकता. ओके, विचार करून बघा. मग पुढे आपल्यासाठी ॲक्शनेबलमध्ये लेखक म्हणतोय की Swarajya was built with alliances, emulate that. Okay, स्वराज्याची निर्मितीच आहे ती योग्य प्रकारच्या योग्य प्रकारच्या ज्या अलायन्सेस आहेत त्याच्यामुळे झाली. जेव्हा महाराजांच्या लक्षात आलं की वरना औरंगजेब कधी इकडे येऊ शकतो आणि आपण एकटे त्याला फेस करू शकत नाही, त्याला सामोरे जाऊ शकत नाही, तेव्हा आदिलशाही, कुतुबशाही सारख्या शाह्यांना बरोबर घेऊन त्यांनी एक अलायन्स तयार केला, ज्याच्या मदतीने त्यांनी एक खूप मोठं स्वराज्य वाचवून ठेवलं आणि ते सातत्याने वाढवत राहिले. Okay, very very important. आपल्यासाठी ॲक्शनेबल काय आहे? ओके, आपल्यासाठी ॲक्शनेबल खूप सोपं आहे. Connect with two entrepreneurs this week for mutual value. अशा दोन उद्योजकांबरोबर कनेक्ट करा ज्या ज्यांच्या प्रगतीमध्ये तुम्ही ए दोघं जण कॉन्ट्रीब्यूट करू शकाल. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की आपण शाश्वत स्वराज्यामध्ये आपल्याकडे जे उद्योजक आहेत ते एकमेकांच्या गरजा समजून एकमेकांना कशा प्रकारे मदत करू शकतात ते नेहमी बघत असतात. आणि आज कितीतरी उद्योजकांनी एकमेकांना मदत करून मोठे उद्योग निर्माण करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही देखील ह्या चळवळीमध्ये डेफिनेटली सामील होऊ शकता. येस, पुढच्या आणि आजच्या शेवटच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, बिकम the inverse paranoid. आता ह्या इन्व्हर्स पॅरनॉइडबद्दल तुम्ही कधी ऐकलं की नाही मला माहिती नाही, पण हा खूप जबरदस्त कॉन्सेप्ट आहे. जेव्हा मी पहिल्यांदा हा ऐकला ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी एक्झॅक्टली याच्या उलटं करतो. लहानपणीपासून आपल्याला जी शिकवण दिली जाते त्याच्यात आपल्याला सांगितलं जातं, आणि एस्पेशली महाराष्ट्रीयन माणसांबद्दल बोलताना असं सांगितलं जातं की खेकड्यासारखे एखादा वर जायचा प्रयत्न करत असतील तर लोक त्याचे पाय खाली खेचत असतात, लोक तुमच्या वाईटावर टपलेले असतात, लोक नेहमी तुमचं नुकसान कसं होईल याचाच विचार करत असतात. पण हा जो नियम आहे बिकमिंग अन इन्व्हर्स पॅरनॉइड, तो एक्झॅक्टली त्याच्या उलटं बोलतो. हा लेख हा हा लॉ आपल्याला म्हणतो expect that world is there to help you. बघा किती पॉवरफुल आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही विचार करा की जगात प्रत्येक येणारा माणूस हा सकारात्मक तरी प्रकारे किंवा नकारात्मक प्रकारे तुम्हाला मदतच करणार आहे. आणि तुम्ही जर मागे वळून बघितलं तर ज्या ज्या लोकांनी कधी तुम्हाला मदत केली नाही किंवा तुमच्या चुका दाखवल्या किंवा तुम्हाला एकटं पाडलं असं तुम्हाला वाटतंय, ह्याच लोकांमुळे तुम्ही काही निर्णय असे जबरदस्त घेतलेत जे तुम्हाला पुढे जायला मदत करतात. ओके, सो अल्टिमेटली हा थॉट आपल्या डोक्यात नेहमी पाहिजे की हे लोक मला मदत करण्यासाठी आहेत. ओके, मग लेखक म्हणतो energy of optimism attract support. Okay, जेव्हा तुमच्याकडे आशा असते की प्रत्येक माणूस, प्रत्येक परिस्थिती ही मला मदतच करणार आहे, जे काही होतंय ते माझ्या भल्यासाठीच होत आहे, ती ती जी सकारात्मकता आहे ती लगेच सपोर्ट तुमच्याकडे घेऊन येतं. कारण लेखक म्हणतो what you seek is seeking you. तुम्ही जे शोधताय तेच तुम्हाला शोधतोय. तर मग जर तुम्ही सकारात्मकता आणि सपोर्ट शोधत असाल तर त्याच गोष्टी तुमच्याकडे कळत न कळत चालून येणार आहेत. Okay, very very powerful. मग लेखक आपल्याला म्हणतो obstacles are blessings in disguise. Okay, Chhatrapati शिवरायांनी त्यांच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक जी जी चॅलेंजिंग सिच्युएशन होती तिच्याकडे संधी म्हणून बघितलं. मग तो शाहिस्ते खान असू दे, मग तो अफजल खान असू दे किंवा मग आग्र्याची त्यांची कैद असू दे. अफजल खानला आपण भेटल्यानंतर पुढे काय होऊ शकतं ह्याचा त्यांनी विचार केलेला, पण एकदा अफजल खानाला त्यांनी आडवा केला त्याच्यानंतर अठरा किल्ले त्यांनी पुढच्या अठरा दिवसात काबीज केले. ओके, कारण त्या संधीचा त्यांनी उपयोग केला. Okay, very very important. So आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या ऑब्स्टॅकल्सकडे कसे बघतोय? ओके, लेखक म्हणतो की start a support log and write daily who what help you. Okay, रोज रात्री झोपायच्या आधी एक पाच मिनटं काढा आणि त्या डायरीमध्ये लिहा आज कोणत्या परिस्थितीमुळे मला फायदा झाला, कसा फायदा झाला. आणि मी तुम्हाला सांगतो ते सगळं तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. दृष्टिकोन चांगला असेल तर अतिशय वाईट गोष्टीतनं पण चांगलं काय झालं हे तुम्ही शोधून काढाल, नाहीतर चांगल्यात पण तुम्हाला वाईटच दिसेल. किंवा ज्या माणसांनी तुम्हाला मदत केली ते लिहून ठेवा, मनातल्या मनात त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि मग आयुष्यात काय मॅजिक व्हायला लागते ती बघा. Okay, very very powerful. So आज आपण ही सक्सेस प्रिन्सिपल्स बघितली, which was all about system strength and inner alignment. Okay, develop a positive money mindset. Okay, सुरुवात करा त्याच्यावर काम करायला. Master the law of attraction. Okay, तुमचे तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती एका अलाइनमेंटमध्ये पाहिजे. Become an inverse paranoid. Okay, जग माझ्या भल्याचाच विचार करतंय हा विचार स्वतःच्या आतमध्ये इन्स्टॉल करा. Face was what what's not working. Okay, जे काय काम करत नाही त्याला you know त्याला फिक्स करायला सुरुवात करा, फेस करायला सुरुवात करा आणि अल्टिमेटली एक जबरदस्त नेटवर्क बनवायला सुरुवात करा, कारण तेच नेटवर्क तुमची नेटवर्थ बिल्ड करणार आहे. Yes, powerful. So पुढच्या आठवड्यात आपण जेव्हा येतोय, ओके, तेव्हा आपण ही पुढची पाच प्रिन्सिपल्स बघणार आहोत. त्याच्या you know आणि त्या त्या पाच प्रिन्सिपल्स काय आहेत ते मी आता तुम्हाला सांगत नाही आहे, पण I can tell you they are all about high performance execution. Okay, high performance एक्झिक्युशनसाठी काय करायचं ते ह्या पुढच्या पाच प्रिन्सिपलमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही अजून देखील आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला हिट करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन रेग्युलरली येतील. आज आपण सातवा भाग कव्हर केला आणि पुढच्या वेळी आपण आठवा भागात भेटणार आहोत. सो तुम्ही हा काढलेला वेळ आणि त्यातनं तुम्ही जे शिकलायत त्यासाठी तुमचं मनापासून कौतुक. सारखे येत राहा सो that आपण एक जबरदस्त शाश्वत स्वराज्य निर्माण करू. येस, जय शिवराय.